नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. भारतीय रेल्वेचं मोठ्या प्रमाणावर परिवर्तन होत असल्याचं रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांचं प्रतिपादन. राज्यात अवयवदान पंधरवड्याला प्रारंभ, विविध जनजागृतीपर कार्यक्रमांचं आयोजन. आकांक्षित जिल्ह्यांमध्ये राबवण्यात आलेल्या संपूर्णता अभियानात धाराशिव आणि नांदेड जिल्ह्याची उत्तम कामगिरी, मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सन्मान. नाशिकमध्ये उल्हास वैतरणा नदीजोड प्रकल्प कार्यालयाचं जलसंपदा मंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन, मराठवाड्याला मिळणार पाणी. आणि भारत इंग्लंड पाचवी कसोटी रंगतदार अवस्थेत. आता सविस्तर बातम्या. भारतीय रेल्वेचं मोठ्या प्रमाणावर परिवर्तन होत असल्याचं प्रतिपादन रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी केलं. गुजरातमध्ये भावनगर रेल्वे स्थानकात आयोजित कार्यक्रमात ते काल बोलत होते. गेल्या अकरा वर्षात चौतीस हजार किलोमीटरचे नवे रेल्वेमार्ग तयार झाले असून देशातल्या तेराशे रेल्वे स्थानकांचा पुनर्विकास प्रकल्प हा जगातला सर्वात मोठा प्रकल्प असल्याचंही वैष्णव यांनी सांगितलं. ते म्हणाले,
ग्यारह वर्ष पहले अगर किसी स्टेशन पे जाते तो स्टेशन पे खड़े होना दूभर होता था. इन ग्यारह वर्षों में मोदी जी ने रेलवे में बहुत बड़ा परिवर्तन किया है. आज स्टेशन साफ सुथरे होते हैं, नए स्टेशन बन रहे हैं, गाड़ियां साफ सुथरी है और जो पचास साठ वर्षों के पुराने जो तकलीफें थी उनको इन ग्यारह वर्षों में बहुत हद तक दूर किया है और एक नए विजन के साथ काम कर रहे हैं, जिससे कि नए तरह का रेलवे गढ़े, नए तरह का भारत बने.
मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेनचं काम वेगानं होत असून लवकरच या दोन शहरातलं अंतर केवळ दोन तास सात मिनिटांवर येईल, असं वैष्णव यावेळी म्हणाले. भावनगर ते अयोध्या या साप्ताहिक गाडीला त्यांनी हिरवा झेंडा दाखवला. तसंच पुण्याहून मध्य प्रदेशातल्या रिवाकडे जाणाऱ्या आणि जबलपूर ते रायपूर या गाडीचं उद्घाटनही त्यांनी दूरस्थ पद्धतीनं केलं. राज्यात काल अवयवदान पंधरवड्याला प्रारंभ झाला. अवयवदान व्यापक समाज चळवळीचं पाऊल या अनुषंगानं राज्याच्या सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण विभागातर्फे हा उपक्रम राबवला जात आहे. यानिमित्त जनजागृतीपर रॅली, सायकल रॅली, चर्चासत्र, सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांनी काल अवयवदानाचा अर्ज केला आणि सर्वांना अवयवदान करण्याचं आवाहन केलं. ते म्हणाले,
खरं तर आपल्या अवतीभोवती सुद्धा अनेक पेशंट योग्य वेळी अवयव प्रत्यारोपणासाठी उपलब्धता होत नाही, त्यामुळे दुर्दैवानं आपल्यातून निघून जातात. ही एक मोहीम झाली पाहिजे आणि भविष्यात सुद्धा आपण सगळ्यांनी अवयवदान करण्यासाठी अधिकाधिक चांगल्या पद्धतीची चळवळ उभा करावी, याचसाठी महाराष्ट्र शासनाच्या वतीनं अवयवदान पंधरवडा आपण साजरा करतोय. प्रतिज्ञा करण्यापासून ते अवयवदान करण्यापर्यंत आपण सगळ्यांनी सुद्धा सहभाग नोंदवावा आणि भविष्यात दुसऱ्यांचा प्राण वाचवण्याची पुण्याई आपण सगळ्यांनी सुद्धा मिळवावी.
आकांक्षी जिल्हे आणि तालुके या कार्यक्रमाअंतर्गत गेल्या वर्षी जुलै ते सप्टेंबर या काळात राबवण्यात आलेल्या संपूर्णता अभियानामधल्या कामगिरीसाठी चंद्रपूर जिल्ह्याला सुवर्ण पदक मिळालं आहे. काल नागपूर इथं चंद्रपूरचे जिल्हाधिकारी विनय गौडा यांच्या वतीनं प्रभारी जिल्हाधिकारी डॉ नितीन व्यवहारे यांचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. या अभियानात धाराशिव जिल्ह्याला कांस्य पदक मिळालं असून जिल्हाधिकारी कीर्तिकिरण पुजार यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. तर नांदेड जिल्ह्यातल्या किनवटच्या कामगिरीबद्दलही जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांचा पदक आणि प्रशस्तीपत्र देऊन सन्मान करण्यात आला. नाशिकमध्ये उल्हास वैतरणा नदीजोड प्रकल्प कार्यालयाचं उद्घाटन काल जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते झालं. या प्रकल्पातून संभाजीनगरसह मराठवाड्याला लाभ होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. हे पाणी मराठवाड्यात पोहोचेपर्यंत एक लाख हेक्टर जमीन सिंचनाखाली येणार आहे. दमणगंगा एकदरे, दमणगंगा वैतरणा देवनदी गोदावरी लिंक, उल्हास वैतरणा गोदावरी, पार गोदावरी प्रकल्प शासनाच्या वतीनं राबवण्यात येणार असून नाशिक, अहिल्यानगरसह मराठवाड्याला या माध्यमातून मुबलक पाणी उपलब्ध होणार असल्याचंही विखे पाटील यांनी सांगितलं. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नुकताच जारी करण्यात आला. हिंगोली जिल्ह्यातले लाभार्थी भोजराज गंगाधर राखोंडे यांनी यासंदर्भात सांगितलं.
पीएम किसानचे माझ्या अकाउंटला दोन हजार रुपये जमा झाले. ही एक चांगली गोष्ट झाली, कारण डायरेक्ट माझ्या अकाउंटमध्ये येतात. आता हे पैसे कोण्या बँकेत जायची गरज नाही, काय नाही, माझे एटीएम मधून काढून घ्यायचे. हे असे डायरेक्ट येणारे पैसे शेतकऱ्यासाठी चांगली गोष्ट आहे. हे मोदीजीचे मी शेतकरी म्हणून त्यांचे मी आभार मानतो.
परभणी जिल्ह्यात पेडगाव इथल्या महावितरणच्या उपकेंद्रामध्ये नव्यानं आस्थापित केलेल्या अतिरिक्त ऊर्जा रोहित्र आणि क्षमतावाढ केलेल्या ऊर्जा रोहित्राचं लोकार्पण काल पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते झालं. विविध योजनांच्या माध्यमातून सौरऊर्जा वापरण्यासाठी शासन प्रोत्साहन देत असून शेतकरी आणि नागरिकांनी विविध सौरऊर्जा योजनेचा लाभ घेण्याचं आवाहन बोर्डीकर यांनी यावेळी केलं. या बातम्या आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत.
आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागाकरता प्रासंगिक वृत्त निवेदक आणि भाषांतरकार तसंच अर्धवेळ वार्ताहर हवे आहेत. इच्छुक उमेदवारांनी वय, शैक्षणिक पात्रता, अनुभव आणि इतर तपशिलासाठी W W W dot Prasar Bharati dot G O V dot in slash P B vacancies या संकेतस्थळाला भेट द्यावी.
शैक्षणिक संस्था विशेषतः शाळांमधून ग्रंथालयांची अवस्था सुधारण्याची गरज वाचक चळवळीतले कार्यकर्ते अभिजित जोंधळे यांनी व्यक्त केली आहे. छत्रपती संभाजीनगर इथं काल ग्रंथसखा श्याम देशपांडे पुरस्कार स्वीकारल्यानंतर ते बोलत होते.
वाचनाच्या सवयीचे परिणाम दिसून येण्यासाठी संयमानं वाट पाहावी लागेल, असं मत जोंधळे यांनी व्यक्त केलं. ते म्हणाले,
तुमची मुलं वाचतायत याचा रिझल्ट येण्यासाठी तुम्हाला वाट बघावी लागेल, काही कालावधी जाऊ द्यावा लागेल आणि पालकांना ते हळूहळू पटायला लागेल. जे वाचतायत त्या मुलांसोबत मी पुस्तक पेटी घेऊन जातोय, त्यांना वाचतं करतोय, त्यांना मला बोलतं करायचंय. हे सगळं करत असताना अशी एखादी दखल घेतली की छान वाटतं. पहिली पेटी दिली त्यावेळेस मला असं माहित नव्हतं की आपल्या काहीतरी दीडशे पेट्या होतील, आपल्याला काहीतरी पुरस्कार मिळेल. महाराष्ट्रातल्या सगळ्या तुमच्यासारख्या लोकांनी मला प्रोत्साहन देऊन यातनं हे कार्यक्रम चाललेला आहे. पुरस्कार रूपी महावस्त्र शुभेच्छांच्या रूपाचं तुम्ही माझ्या पाठीवर टाकलेलं आहे. ही शिदोरी घेऊन मी यातलं काम करत राहील.
आपल्या पुस्तकपेटी उपक्रमाबद्दल जोंधळे यांनी माहिती दिली. अंबाजोगाई परिसरातल्या शाळांमधून सुरू झालेला हा उपक्रम राज्यभरात विस्तारत गेला असून प्रत्येकी सरासरी शंभर पुस्तकं असलेल्या पुस्तक पेट्यांची संख्या आता पावणे दोनशेपर्यंत पोहोचल्याचं त्यांनी सांगितलं. धाराशिव जिल्ह्यात तुळजापूर तालुक्यातल्या काटी इथल्या महालक्ष्मी मूर्तींना परदेशात बाजारपेठ मिळत आहे. हा व्यवसाय करणाऱ्या कुंभार बंधूंना मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमामुळे हा या व्यवसाय वाढवण्यास मदत मिळाली. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या गौरी गणपतीच्या मूर्त्या ते सुबकरित्या तयार करतात. साधारणपणे वर्षभर सुरू असणाऱ्या या व्यवसायातून गावातल्या महिला आणि पुरुषांना हक्काचा रोजगार मिळाला आहे. याबद्दल अधिक माहिती देत आहेत मंगेश कुंभार.
मला दोन हजार एकवीस साली मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेअंतर्गत एक लाख रुपयांचे कर्ज भेटले होते. या कर्जातून मला माझा व्यवसाय वाढवण्यासाठी आर्थिक मदत मिळाली. या व्यवसायातून आम्ही दहा ते बारा जणांची टीम साधारणतः वर्षभर रोजगार निर्मिती होते. आम्ही बनवलेले मुखवटे पाच ते सहा राज्यात आणि अमेरिका, कॅनडा, कुवेत, जर्मनी आणि दुबई या देशात व्यवस्थितरित्या पाठवलेले आहेत. मी मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेचे आभार मानतो.
क्रिकेट. भारत इंग्लंड ओव्हल कसोटी सामना अतिशय रंगतदार अवस्थेत पोचला आहे. तीनशे चौऱ्याहत्तर धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना चौथ्या दिवसाचा खेळ थांबला तेव्हा इंग्लंडच्या सहा बाद तीनशे एकोणचाळीस धावा झाल्या आहेत. इंग्लंडला विजयासाठी आणखी पस्तीस धावांची तर भारतीय संघाला चार बळींची आवश्यकता आहे. इंग्लंडकडून हॅरी ब्रूक आणि जो रूट यांनी शतकी खेळी केल्या. भारताकडून प्रसिद्धी कृष्णानं आतापर्यंत तीन तर मोहम्मद सिराजनं दोन बळी टिपले आहेत. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचे आयुक्त जी श्रीकांत यांच्या संकल्पनेतून smart school to best school अंतर्गत मी आयुक्त होणार हा नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात येत आहे. यामध्ये महानगरपालिकेच्या मिटमिटा इथल्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी आयुक्तांच्या निवासस्थानी भेट देऊन त्यांच्याशी संवाद साधला. यावेळी आयुक्तांनी या विद्यार्थ्यांसोबत फ्रेंडशिप डे साजरा केला. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार राजू नवघरे सेवा प्रतिष्ठानच्या वतीनं काल हिंगोली जिल्ह्यात वसमत तालुक्यातल्या बाभुळगाव इथं प्राथमिक आरोग्य केंद्रात महाआरोग्य शिबिर घेण्यात आलं. यावेळी पाच हजार नागरिकांची आरोग्य तपासणी करण्यात आली.
छत्रपती संभाजीनगर ते खुलताबाद रस्त्यावर काल सकाळी वेरूळकडे दर्शनासाठी जाणाऱ्या कारनं दोघांना जोरानं धडक दिली. यात दोन्ही पादचाऱ्यांचा जागेवरच मृत्यू झाला. अशोक घुसळे आणि ज्ञानेश्वर जाधव अशी मृतांची नावं आहेत. लातूरच्या आमचं ग्रीन लातूर वृक्ष फाउंडेशन सदस्यांनी दोन हजार एकवीसमध्ये जागतिक मैत्री दिनानिमित्त तीन हजार दोनशे झाडं लावली होती. या झाडांचा चौथा वाढदिवस काल साजरा करण्यात आला. लातूर महानगरपालिकेच्या आयुक्त मानसी मीना यावेळी उपस्थित होत्या. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. भारतीय रेल्वेचं मोठ्या प्रमाणावर परिवर्तन होत असल्याचं रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांचं प्रतिपादन. राज्यात अवयवदान पंधरवड्याला प्रारंभ आणि भारत इंग्लंड पाचवी कसोटी रंगतदार अवस्थेत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी नऊ वाजता. नमस्कार.